हॅलो.
हा, हॅलो.
हा, बोला ताई.
तर ते पारायण करणार होतो गुरुचरित्राचं श्रावण महिन्यामध्ये.
कुठे कुठे?
मग दादा घरीच करणार होतो आम्ही दोघं पण, मिस्टर आणि मी.
अच्छा, आणि प्रदीप दादांनी दिली होती का सेवा?
तर प्रदीप दादांनी मला ऑनलाईन दिली होती, माझी सेवा पूर्ण केली मी ऑनलाईन. तर मग आम्हाला दादाला भेटायला जायचं होतं. मी दादाला
ती कशासाठी सेवा ताई?
ती मी घेतली होती असंच, माझ्या आर्थिक अडचणी होत्या खूप खूप, म्हणजे हा त्याच्यासाठी मी हा कर्ज.
अच्छा, काय कर्ज वगैरे असं? हा.
तर मग ते तुम्हाला म्हणलं ना, हप्ते पूर्ण माझ्या स्वामींना समजा हे केले पूर्ण.
हो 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 हो.
मला जेवढे हप्ते दोनदा पाहिजे होते. आणि दीपवाळीचा तर खूप सुंदर अनुभव आहे ताई. म्हणजे मी दादांनी सेवा दिली ना, मी म्हणजे आपण माहेरी जातोत ना, मग दादांनी सेवा दिल्यामुळे मला माहेरची आठवणच आली नाही ह्या वेळेस.
हा. हो हो. <laughs> किती सुंदर.
<chuckles> मी स्वामीच्या सेवेमध्ये मग्न आम्ही. आणि मला ती अडचणच आलती, पण तरी मला काय, माझी ती छोटी मुलगी आहे तुम्हाला म्हणलं 8वीला, पण मी काय आमच्या माझ्या मिस्टरनं तिला मी लक्ष्मीपूजन करायला लावलं, सगळं सांगितलं कसं करायचं काय.
हो हो हो. हा हा हा.
आणि मी राहिले समजा येतात. आणि स्वामींना मी पूर्ण बोलते, जसं म्हणजे आमच्या आपल्या घरातले एक सदस्य आहेत. म्हणजे असं मी माझ्या मुलींना, मिस्टर, आम्ही सगळे ते स्वामीशी असं बोलतो.
हो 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 हो.
मम्मीला म्हणलं स्वामी सहजच म्हणलं बरं स्वामी, मग आता मी दीपावलीला पण राहिले बरं स्वामी, हे पहिलं वर्ष आहे आणि मला माहित नाही, मला माहेरची पण आठवण आली नाही, पण आता तुम्हीच माझं सगळं आहेत म्हणलं, मला गिफ्ट म्हणलं स्वामी, स्वामी मला गिफ्ट काहीतरी.
<laughs> बरोबर. बरोबर.
अहो ताई, मंगळवार होता, लक्ष्मीपूजन होती, आरती झाली. हा, आरती झाली आणि मला मॅसेज आला की युट्यूबला सहज आपल्याला असे संकेत भेटतात ना, फोन पेचं हे कर म्हणून, समजा चेक कर, खातं चेक कर.
हा हा हा. हो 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 हो. काय? अय्या! हो का? <laughs> अच्छा.
तर ते आरती झालती, लक्ष्मीपूजन झालं मंगळवार.
हा.
तर ना मी काय केलं, मग फोन पे काढलं तर मला 3500 रुपये आले.
कसले आले ते?
माहिती म्हणजे अकाउंटवर स्वामीचं गिफ्ट दीपावली.
अय्या!
<laughs>
हे तर मोठं आश्चर्य आहे.
हा ताई, हे खरं आहे बरं, हे आज 3500 रुपये आले. मी इतकी स्वामीला म्हणले, स्वामी काय हो म्हणलं, असं का, मी सहज म्हणलं तुम्हाला.
हां. <laughs>
आणि म्हणजे मी गेले नाही ना तुमच्याकडे समजा.
हां, हां.
आणि दादांनी मी अगोदर तुम्हाला म्हणलं ना, 6 महिने सेवा घेतली होती, 6 महिने झालती माझी.
हां.
मी उन्हाळ्यात पण ताई मी गेले नाही माहेरी, नाव सगळे म्हणत होते ये ये ना एक दिवस नाही म्हणलं, माझ्या सेवेच्या मध्ये यायचंच नाही म्हणलं तुम्ही, मला दादांनी दिलेली सेवा करायची आहे, मग ती करायचीच म्हणलं, तुम्ही येऊ नका, तुम्ही म्हणजे मला करायला प्रोत्साहन द्या म्हणलं, पण मला हे म्हणू नका आईला.
अरे बापरे! <laughs> बरोबर.
मग त्या पण आता खूप म्हणजे साथ देतात, कर म्हणतात.
हां.
आता माझ्या पूर्ण सेवा चालू आहेत. आता पण मी परत घेतल्या ना श्रावण महिन्यात.
बापरे!
हं, श्रावण.
किती छान हो ताई.
मी मग जाऊन प्रत्यक्षात भेटून, हो प्रत्यक्षात भेटून दादांनी दिले आता.
सुंदर अनुभव. हो, हो.
आणि
भेटून या, भेटून या ताई.
हा त्या दादांनी सांगितलेल्या सेवा माझ्या पूर्ण चालून माझ्या मिस्टरच्या पण चालू आहेत ताई, ते पण खूप करायले स्वामीचं. मी ना त्यांना म्हणायची, म्हणजे त्यांचा स्वभाव छान हा, मी त्यांना काय म्हणायची, अहो जात्या वेळेस पाया पडा ना देवाच्या.
हां.
ते म्हणायचे तू मला सांगू नको बरं, म्हणजे 2 वर्षाखालची गोष्ट, 2-3 हा, तू मला सांगू नको.
हां. हां, हां, हां.
पण आपले म्हणजे इतरही महिला जर माझं ऐकत असताना मी त्यांना सांगते बघा, आपण म्हणजे प्रयत्न सोडायचे नाही, आपण असंच जल द्यायचं त्यांना, स्वामीचं देवाचं हे करायचं.
बरोबर.
मी त्यांना सोडत नाही. महादेवाच्या मंदिरात जायची जल घेऊन, त्यांना घालायला लावायचं, पाणी घालायला लावायचं.
हां.
असं करत करत त्यांना इतकी आवड लागली.
हां.
जे मी म्हणत होते ना मला सांगू नको, ते अक्षरशः आता किती वर्ष झालं बघा, लगेच म्हणजे 1-1.5 वर्ष झालं आता हे करायलेत. 1 वर्ष झालं कंटिन्यू देवपूजा कंटिन्यू त्यांच्याकडेच आहे स्वतःहून.
हो, स्वतःहून.
आणि आता सेवा चालू आहे, दादांकडून सेवा घेतली, इतका विश्वास, इतका स्वामीवर इतका विश्वास की असं तारक मंत्र म्हणणं येता जाता गाडीवर किंवा इथं स्वामी पुढे सेवा आल्यावर आता रात्री त्यांना यायला 11 वाजतात, सकाळी सेवा होत नाही ना घरी, संकटमोचन सेवा आपली लिंबावर करायची आहे.
मग? हो, हो, हो.
तर रात्री ते आल्यावर राहिलेली सेवा 11:30 12 वाजले तरी करून घेतात ताई.
बरोबर. हां. तोपर्यंत करतात ते सगळं?
हो सगळं करतात ते, दादांनी सांगितलं.
ताई, खूप प्रगती होईल बघा तुमच्या दोघांची.
हो.
कारण दोघं एका विचाराने चालतायत ना.
हो ना. हो ताई, खूप छान सगळं स्वामींना इतके आड.
आणि अशीच कृपा राहो ताई आणि तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण हो.
हो. हो स्वामींनी खूप.
मी शेअर करते हा ताई.
हो हो ठीक आहे, परत आणखी मी असेच अनुभव शेअर करत, खूप छान छान आहे.
श्री हो, हो. नक्की, नक्की शेअर करा. हो, हो.
मला एखाद्या वेळेस हा कधीतरी मी आणखी.
उद्या केला दुपारी तरी चालेल. हां.
हो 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 ठीक आहे.
हां, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.